अहमदनगरमधील संत निरंकारी मिशनच्या प्रमुख विद्यमान सद्गुरू माता सविंदर हरदेवजी महाराज यांच्या उपस्थितीत 2 फेब्रुवारी रोजी संत समागमाचं आयोजन करण्यात आलंय. संत निरंकारी मिशनच्या प्रमुख विद्यमान सद्गुरू माता सविंदर हरदेवजी महाराज यांच्या उपस्थितीत येत्या गुरुवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी संत समागमाचं आयोजन केलं असून सायंकाळी 6 ते 9 या वेळेत नगर कल्याण रोडवरील जाधव पेट्रोल पंप शेजारी जाधव नगर ग्राउंडवर हा कार्यक्रम होईल. माता सविंदर हरदेवजी यांच्या उपस्थित सध्या खारघर, मुंबई इथं 4 दिवसीय 50वा प्रादेशिक संत समागम सोहळा होत असून येथील कार्यक्रम संपल्यानंतर माताजींच्या उपस्थितीत काळेवाडी, पिंपरी, पुणे येथे कार्यक्रम होईल. त्यानंतर नगरला गुरुवारी सत्संग समारोहाचं आयोजन केलं असून येथून पुढे सोलापूरला कार्यक्रम होईल. तेथून माताजी हैदराबादला रवाना होतील. भक्तांना मार्गदर्शन करत माताजी म्हणतात, आपण सारे महापुरुष नेहमी सेवा, सत्संग, नामस्मरण करतात आणि सेवेसाठी सदैव तत्पर असतात. आपण निरंकार परमात्म्याच्या इच्छेत नेहमी राहता, कारण आपल्याला ठाऊक आहे की आत्मसमर्पण हीच खरी शक्ती आहे. आत्मसमर्पण हीच खरी भक्ती आहे. ईश्वर आमच्यासाठी ज्या योजना आखत असतो त्या आमच्यासाठी आम्ही आखलेल्या योजनांपेक्षा निश्चितच चांगल्या असतात. निरंकाराच्या इच्छेतच आमचं हित आहे. निरंकाराच्या इच्छेत जगता यावं, कधीही कुठल्याही प्रकारची तक्रार नसावी आणि सेवा, सत्संग, नामस्मरण करत अधिकाधिक पुढे अग्रेसर होत राहावं, यात कुठेही कमतरता राहू नये. सदैव प्रेम, नम्रता, सहनशीलता यासारखे मानवी गुणांचा अंगीकार करून भेदभाव विसरून एकोप्याने राहत या अमोल मानवी जीवनाचं सार्थक करावं. जशी बाबाजींची इच्छा होती, त्यांना जसं जीवन अपेक्षित होतं तसं आमचं जीवन घडावं.
तरफ से मैं आप सभी नगरवासियों को तथा दूर दराज के सभी मानवीय समाज को एक निमंत्रण दे रहा हूं कि संत निरंकारी मंडल से सदगुरु माता सविंदर हरदेव सिंह जी महाराज सदगुरु का आगमन अहमदनगर में हो रहा है, जिनका संत समागम गुरुवार के दिन 2 फरवरी कल्याण रोड पर जाधव नगर में रखा गया है। जाधव पेट्रोल पंप के बाजू में नगर कल्याण रोड पर ये बहुत बड़ा संत सम्मेलन होने जा रहा है, जिसमें स्वयं सदगुरु माता जी के प्रवचन भी होंगे और अनेक स्थानों से भक्तगण यहाँ पर पहुँचेंगे। मैं आप सभी से हाथ जोड़कर करबद्ध प्रार्थना करता हूँ, क्योंकि हमारे पास समय बहुत थोड़ा मिला है और तैयारियाँ बहुत करनी है, इसलिए आपको इस इलेक्ट्रॉनिक माध्यम के मीडिया के द्वारा मैं सभी नगरवासियों को आमंत्रित करता हूं कि आप सहकुटुंब सहपरिवार हम सबको आकर वहां दर्शन दें और माताजी के प्रवचनों से आशीर्वाद के पात्र बने और हम सबको बहुत आनंद होगा जब नगरवासियों के तरफ से माताजी भी देखेगी आप सबको कि बहुत बढ़ चढ़ कर के नगरवासियों ने माताजी को भी दर्शन दिए। तो इस तरह से मेरी फिर से एक बार आपके चरणों में प्रार्थना है कि आप सभी ने 2 तारीख को गुरुवार को शाम 6 से 9 बजे तक नगर कल्याण रोड पर जाधव नगर में आपने पहुंचना है और हमें आकर के कृतार्थ करना है।
संत निरंकारी सेवा दल संचालक आनंद या नात्याने नगरकरांसाठी एक सेवेच्या माध्यमातून मी तुम्हाला संदेश देत आहे की ज्या प्रकारे संत निरंकारी मंडळामध्ये सत्संग घेऊन आपण आनंद घेऊ शकता, तसंच सेवादलच्या माध्यमातून मानवी सेवा हीच ईश्वरी सेवा असे सद्गुरूंचा संदेश आहे आम्हाला. आणि सेवादलच्या माध्यमातून अनेक प्रकारचे रक्तदान शिबिरे, सामूहिक विवाह आणि स्वच्छता अभियान या नात्याने आम्ही सेवादलच्या माध्यमातून सेवा करीत आहोत. तरी रक्तदान ज्या कोणा भाविकांना रक्ताची गरज भासेल संत निरंकारी मंडळाशी संपर्क साधून त्यांचे कार्ड आम्हा मंडळाकडे असतात आणि संपर्काचा पत्ता संत निरंकारी सत्संग भवन जॉगिंग पार्क समोर तिथं येऊन संपर्क साधावा. ज्या कोणी भाविकाला रक्त लागेल त्यांना आम्ही रक्तचे कार्ड फ्री या नात्याने देऊ आणि ते सिव्हिल हॉस्पिटलमधून त्यांना फ्री रक्त मिळेल ही अशी विनंती करतो. ही शिकवण आम्हाला सद्गुरू माताजी देत आहेत, म्हणूनच भाविकांना विनंती करतो ज्या कोणालाही कुठल्या प्रकारची सेवा लागेल त्या निरंकारी भवनाशी संपर्क साधावा आणि सत्संगाशी जुळून जीवनाचा आनंद घ्यावा. सत्संगचा सोहळा परत एकदा तुम्हाला जाहीर करतो. गुरुवार दिनांक 2 संध्याकाळी 6 ते 9 जाधव पेट्रोल पंप शेजारी 6 ते 9 निरंकारी संत समागमचा सोहळा आहे, तरी भाविकांनी अवश्य उपस्थित राहावे.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news, Ahmednagar.